नमस्कार. Aajcha Divas Majha. जेवढे आपण प्रगल्भतेकडे जातोय आणि मी म्हणतो ना, जेवढ्या जास्तीत जास्त कागदी डिग्र्या मिळवतोय आणि आपला समाज आपण विज्ञानाकडे नेतोय की काय म्हणता येईल ना, करिअरकडे नेतोय, कोणत्या दिशेला भरकटतोय हे सांगणं आणि समजणं मुश्किल आहे. तसं तर काही लोकांनी खूप छान सांगितलं आहे की आपण कलियुगाकडे चाललेलो आहे आणि हा कली जो आहे ना हा बुद्धी भ्रष्ट करतो, बरोबर आहे ना. म्हणजे मी तर रोज म्हणतो, चार चार डिग्र्या घेऊनही त्यांना ती अक्कल नाही आहे की खाली टमाटे टाकायचे आणि वर टरबूज टाकतात. म्हणजे सिम्पल सिम्पल मेथड आहे. भाजी घेताना, किराणा घेताना, व्यवहार करताना पहिले मी काय केलं पाहिजे. चपला बुटं घालतात आणि मग अरे यार एक चमचा खायचंच राहिलं म्हणून ते बूट घालून घरात जातात. आणि मग आपण काही म्हणलं की म्हणतात नाही नाही स्वच्छ आहे माझे बूट, मी ते खाली टेकलेच नाही. कारण डिग्र्या आम्ही खूप घेतल्या पण जी शाश्वत बुद्धिमत्ता आहे ना ही शून्य आहे. शून्य शून्य समजतो का? मी याच्यापेक्षा कमी म्हणू नाही शकत, कारण शून्याच्यापेक्षा कमी म्हणणं मला लाज वाटते. आता एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो लग्नाबद्दलचं. लग्न काय आहे, काय प्रॉब्लेम आहे, समस्या काय आहे, समाधान काय आहे, होतं काय. आता काय आहे, आई वडील आहे एक डिग्रीवाले, पोरं आहे चार डिग्रीवाले. आता काय होतं, एक सिनॅरिओ पाहायला गेलेला आहे. जेवढेही मी मुलींचे उपवर मुलींचे बायोडाटा पाहतो ना, यातल्या नव्वद टक्के मुलींच्या बायोडाटामध्ये असं लिहिलेलं असतं, पुण्या, मुंबई, बँगलोरचा मुलगा हवा, आय टीमध्ये काम करणारा हवा आणि पंधरा लाख रुपयाच्यावर उत्पन्न हवं. तीन अटी फिक्स असतात. आय टीमध्ये पाहिजे, पंधरा लाखाच्या वर उत्पन्न पाहिजे, पुणा, मुंबई, बँगलोरमध्ये पाहिजे. बरोबर आहे की नाही? आता मी तुम्हाला सिनॅरिओ दोन सांगतो. पुणा, मुंबई, बँगलोर जरी म्हणलं, आय टीमध्ये काम करणारे मुलं जरी म्हणलं, तर मी म्हणतो एक लाखाच्या वर असे मुलं नाही आहेत की जे पुणा, मुंबई, बँगलोरमध्ये आहेत आणि आय टीमध्ये काम करतात. बरोबर? पण रेस्ट फक्त महाराष्ट्रातल्याच सर्व जातींच्या मुली जरी जोडल्या तरी किमान साडेचार ते पाच लाख मुली अशा आहेत की ज्या उपवर आहे, ज्यांचं वय एकवीस ते तीस आहे आणि ज्यांचे लग्न व्हायचे बाकी आहे. पण आता हे जे एक लाख मुलं आहे हे सर्व जातीचे आपण समजा पकडा, पण यातले लग्न न होणारे मुलं किती असतील तर जास्तीत जास्त पंचवीस हजाराचे मुलं तुम्हाला सापडतील की ज्यांचं वय पंचवीस सव्वीसच्या पुढे तीसपर्यंत आहे आणि ज्यांचे लग्न होणे बाकी आहे. आता मला सांगा, या तीन लाख मुली आणि पंचवीस ते तीस हजार मुलं, सांगा कसा ताळमेळ बसायचा, कसे कोणाचे लग्न व्हायचे? एका मुलाने चार चार मुली जरी केल्या तरी पण तीन लाख मुली पूर्ण नाही होत महाराष्ट्रातल्या, बाकी तर सोडूनच द्या इतर ठिकाणच्या. हा जो बुद्धीचा हीनपणा चालू आहे उपवर मुला मुलींच्या आईवडिलांचा, याला जागृत करण्यासाठी मी विशेष ऑडिओ बनवला आहे की अरे तुम्ही विचार करताय तुमच्या मुलीचं स्टेटस काय आहे, किती मुलं लग्नाचे बाकी आहेत आणि आपण करतो काय, त्याच्यामध्ये होतं काय. ठीक आहे बुवा, मी म्हणतो एक लाख मुलं लग्नाचे आणि एक लाख मुली आहेत तर तुम्ही शोधा ना, पण I T इंडस्ट्रीमधले पंधरा लाखाच्या वर पॅकेज असलेले किती मुलं लग्नाचे आहे, त्यापैकी किती मुलं दोन दोन लग्न केले तरी मुली पूर्ण नाही संपणार. कसं होणार आहे? कसं काय तुम्ही मुलीच्या भविष्याचा विचार करताय? मी फक्त फॅक्ट इव्हॅल्युएशन करतो आहे. याबद्दल सार्थक विचार करा. आणि पूर्ण मुंबई सोडलं तर अरे मायबापांनो, तुम्ही जगले की नाही? पन्नास पन्नास साठ साठ सत्तर सत्तर वर्ष झाले, पूर्ण उर्वरित महाराष्ट्रात लोकं आहे, पैसा आहे, कमाई होत आहे, बिल्डिंगा होत आहेत, रस्ते होत आहे, करोडोपती लोकं बनत आहे, खरोबपती बनतायत. आणि तुम्हाला खोटं वाटत असेल तर तुम्ही तुमच्या इथल्या आमदार खासदारचं उत्पन्न पहा, किती वर्षात किती वाढलं तर. त्याच्यामुळे माझी नम्र विनंती आहे की बुद्धीला जरा ताण द्या, इव्हॅल्युएट करा आणि कोणत्याही अशा भावनेमध्ये अटकून राहू नका. मुलामुलींचे लग्न करा, लग्न झाल्यानंतरचा जो आनंद आहे तो त्यांना घेऊ द्या, ना की या कोणत्याही अटीमध्ये अटकून राहा. जय हिंद, जय भारत.